नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करत आहोत मुगाच्या डाळीची डाळ खिचडी. चला तर मग आपण साहित्य बघू. मी एक ह्या ह्याच्या कपने मी एक कप तांदूळ आणि एक कप डाळ घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत दोन्ही पण, आणि अर्धा तासासाठी मी भिजू घातले होते दो दोघांना पण स्वच्छ चार पाच पाण्याने धुवून. आणि मी आंबेमोहर तांदळाचा वापर केले करते, जे मी रेग्युलर तांदूळ वापरते ते. तुम्हाला तुमच्या घरात जो तांदूळ अवेलेबल असेल तो तांदूळ तुम्ही वापरू शकता. त्यासाठी मी मीठ घेतलेलं आहे चवीप्रमाणे आणि हळद पावडर घेतलेली आहे, पाऊण चमचाच घेतलेला आहे का की फोडणीच्या वेळेस आपल्याला घ्यायचं आहे, आणि हिंग घेतलेले आहे. चला तर मग आपण हे कुकरला लावून घेऊ दोन्ही पण. मोठा कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण डाळ टाकून देऊ सगळी. खिचडीमध्ये पण दोन तीन प्रकार आहेत. मी मसाला खिचडी करते भाज्या वगैरे टाकून. तांदूळ पण टाकून देऊ आपण आता. फ्रोझन वाटाणे घेतले होते ते टाकून देते मी थोडे. आता ह्याच कपाने दुप्पट पाणी घ्यायचं, दुप्पट म्हणजे मी सहा कप पाणी घेते त्याच कपाने. जरी कमी पडले तरी वरून आपल्याला गरम पाणी टाकायचंच आहे त्याला, का की खिचडी पातळ असते त्यामुळं. हे सहा कप झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये चांगलं हलवून घेऊ याला जरा. आता ह्याच्यामध्ये मीठ आणि हळद आणि हिंग हे टाकून घेऊ आपण. व्यवस्थित हलवून एक चार पाच शिट्ट्या आपण ह्याला करून घेऊ.
आता झाकण लावून याला शिजायला ठेवते. आता तोपर्यंत मसाला सांगते तुम्हाला, पण खिचडीला कोणते साहित्य घेतलेत ते. तर मी त्यासाठी जिरी घेतलेली आहे एक मोठा चमचा, मोहरी घेतलेली आहे, हल्दी कश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे एक चमचा, हल्दी पावडर घेतलेला आहे, गोडा मसाला घेतलेला आहे, जिरा पावडर घेतलेली आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे, कांदा दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहेत, टॅमॅटो मी घेतला आहे लाल भडक असा टॅमॅटो, आर एक मोठा टॅमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी भाजीचा वापर करणार आहे खिचडीमध्ये. त्यासाठी मी एक चांगली पालक घेतलेली आहे, एक एक बॉलच घेतलेला आहे, वाटी छोटी वाटी बारीक चिरून घेतलेले आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर पण घेतलेली आहे आणि आलं आलं लसूणची पेस्ट आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत आणि लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, ते तडक्यासाठी घेतलेले आहेत. चला तर मग आपण आपण जो भात घेतला होता ना तो बघू. व्यवस्थित झालेला आहे, मऊसूद असा शिजून झालेला आहे हा. आपल्याला जरी फोडणी द्यायच्या वेळेस त्याला गरम पाणी वापरावंच लागेल. कढई ठेवती, त्याच्यामध्ये तेल टाकते. खिचडी म्हटले की तूप असतं, पण मी तेल आणि तुपाचा वापर करते, तुपाचा जास्त करते. ते एक मोठा चमचा असं साजूक तूप घेतलेलं आहे. गारव्यामुळं घट्ट झाले ते. आता त्याच्यामध्ये जिरी टाकू. आपण जी जिरी आणि मोहरी घेतली आहे त्याची फोडणी करू. मोहरी चांगली तडतडली की आपण कढीपत्त्याची पानं टाकून देऊ त्याच्यामध्ये. हो, तेल चांगलं <laughs> तेल चांगलंच गरम झालंय. कांदा टाकते लगेच त्याच्यामध्ये. कांदा व्यवस्थित हलवून त्याच्यामध्ये टॅमॅटो पण टाकून देऊ. कधी भाजीचा वगैरे कंटाळा आला तर हे असं करून खिचडी वगैरे करायला काही हरकत नाही आहे. रोज भाजी वगैरे भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो आपल्याला, अशी दाल खिचडी करायला काही हरकत नाही कधी. आता त्याच्यामध्ये आपण आलं लसूण आणि आलं लसूण पेस्ट आणि आपण जे लसूण किसून घेतलेलं आहे ते पण टाकू. त्याच्यामध्ये मसाला टाकू. आता तिखट टाकलेलं आहे मी, तिखट येते जास्त लाल मिर्च पावडर, त्यामुळे थोडी घेतलेली आहे. आता मसाले आपण जे घेतलेले आहेत ते टाकून देऊ. धनिया आपलं गोडा मसाला टाकलेला आहे, जिरा पावडर टाकलेला आहे, हल्दी पावडर टाकलेला आहे आणि कश्मीरी लाल मिर्च पावडर थोडी टाकून देऊ, थोडी तडक्यासाठी ठेवू. व्यवस्थित हलवून घेऊ. मीठ टाकायचं राहिले, मी मीठ टाकते. भातामध्ये पण टाकलेलं आहे, तर मग आपण जरा बेतानेच मीठ वापरू. आपण जो शिजवलेला भात आहे तो टाकून देऊ त्याच्यामध्ये. मी सांगायचं राहिलं, एका साईडला मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. गरम पाण्याचाच वापर करू आपण, थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे खिचडीला. आता त्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकते थोडं, खिचडी पातळच असते ना, त्यामुळे थोडं गरम पाणी टाकते. आपल्याला केवढी सरभरीत करायची तेवढी तेवढं पाणी टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित हलवून घेऊ याला जरा. झालेलं आहे, व्यवस्थित हलवलं आहे. आता ह्याच्या या बेसूर आपण जी पालक चिरून ठेवली होती ती टाकून देऊ. कसुरी मेथी पण टाकून देऊ. कसुरी मेथीचा फ्लेवर खूप छान खिचडीला लागतो. व्यवस्थित हलवून घेऊ. वा वा, खूप छान. आता तडका देऊ ह्याला. तडक्या पॅनमध्ये मी तूप टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये तूप चांगलं वितळलं ते त्याच्यामध्ये लाल मिर्च पावडर आणि दोन सुक्या मिरच्या मी टाकलेल्या आहेत. आता हा तडका आपण जो भाता भातावर टाकून घेऊ. आता ह्याला हलवायचं नाही, एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवू, का की तुपाचा फ्लेवर तर तडक्याचा फ्लेवर पूर्ण भाताला खूप छान प्रकारे बसतो. असा पाच मिनिटांनी झाकण टाकते, उघडते. वा वा, अख्ख्या घरभर वास सुटलेला आहे खिचडीचा. आता व्यवस्थित हलवून घेऊया खिचडीला. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सर्वांना.